टॉर्च चमको तोंडावर.
वंदे मातरम. निर्भय महाराष्ट्र पार्टी आज अहिल्यानगरला आलेली आहे. अहिल्यानगरच्या आमच्या जिल्हाध्यक्षा सन्माननीय शीतलताई गोरे, पुण्याच्या महिला अध्यक्षा सुनीताताई निंबाळकर आणि त्यांच्या सगळ्या सहकारी सहयोगी आणि तसेच पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष आमचे शिर्के साहेब आणि आमचे nashikचे सगळे सहकारी, अहिल्यानगरचे सगळे सहकारी आता इथं उपस्थित आहेत. तर कुठं आलोय आम्ही? तर ahilyanagar police अधीक्षकांच्या कार्यालयात. आश्चर्य वाटेल तुम्हाला ऐकून की आम्ही कोणाची तक्रार करायला आलो. आम्ही D Y S P Shirdi Amol Bharti यांची तक्रार करायला आलेलो आहोत. त्याचबरोबर चव्हाण नावाचा loni police स्टेशनचा कॉन्स्टेबल जो दारू पिऊन दुकानदार आहेत लोणीतले केक शॉपवाले पिलगर, त्यांचं फर्स्ट नेम काय आहे? कैलास पिलगर, यांच्या दुकानात शिरतो नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी आणि दारू प्यायलेल्या अवस्थेत त्यांना दमदाट्या करतो आणि प्रचंड मारहाण करतो. त्याचं सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे आहे आणि तो त्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर तक्रार नोंदवायला जातो. तर त्याला रिसिव्डचा शिक्का मिळतो ना, फक्त रिसिव्डचा शिक्का मिळाला, पण तीन दिवस नंतर
रिसिव्ह नाही, दुसऱ्याच दिवशी पण.
हा तर त्याच्यावर ऍक्शन काहीच झाली नाही. म्हणून त्यांनी जिल्हाध्यक्षा शीतलताई गोरे यांच्याकडे तक्रार केली आणि मग त्याबरोबर हुकुम शीतलताई आणि त्यांच्याबरोबर एक सहकारी होते पटेल. पटेलांचं नाव काय? नव्याने जॉईन आहेत ते आमच्याकडे. बिचारे ते पहिल्याच दिवशी गेले त्यांच्याबरोबर अब्दुल पटेल.
अब्दुल पटेल.
तर त्यांना आणि ताईंना प्रचंड मारहाण केली कोणी? अमोल गिरी या डीवायएसपी शिर्डीने. त्यांनी आपल्या वर्दीचा गैरफायदा उचलत अमोल भारती, मी काय नाव घेतलं?
अमोल भारती. अमोल भारती.
हा, अमोल भारती. तर यांनी आपल्या वर्दीचा, आपल्या स्टारचा, आपल्या खुर्चीचा, आम्ही दिलेल्या गाडीचा, आम्ही दिलेल्या अधिकाराचा, आम्ही दिलेल्या हक्कांचा रक्षक म्हणून आम्हाला उपयोग व्हायला हवा होता, पण त्यांनी भक्षकाच्या भूमिकेमध्ये ताईंना, महिला असताना सुद्धा ताईंना तुम्हाला मारलं ना त्यांनी डायरेक्ट ताईंना सुद्धा मारलं प्रचंड.
हो,
डोळा काळा झालाय बघा.
हा हा डोळा काळा झालाय, प्रचंड मारहाण केली आणि अश्लील आणि असभ्य अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेली.
लेड लेडीज police.
आणि लेडीज police अशी आहे एक त्याच police स्टेशनची जिचा यांच्यावर काट होता, तिचं आम्हाला नाव माहीत नाही, पण तिला आम्ही आज नाही तर उद्या हुडकून काढू. तिचा आत्ता उल्लेख ह्याच्यामध्ये अनाम अज्ञात केलाय आम्ही, पण तिला आम्ही शोधणार. आणि तिने प्रचंड मारहाण केलेली आहे. तर दुसऱ्यांदा तिने मारहाण केलेली आहे ताईंना. ती मारकुटी police आहे, फक्त ती दारू पित नाही. आणि चव्हाण मात्र दारू पिऊन दुकानदाराला मारहाण करतो. आणि त्यांचा बॉस अमोल भारती हा पूर्ण होश हवाशमध्ये बाईला मारहाण करतो आणि अश्लील शिव्या देतो. इतक्या भयंकर पद्धतीची तक्रार आहे. आणि ताईंना बदनाम काय करतो?
पाच महिन्यापासून बघतोय म्हणे नगरमध्ये कोणत्याही police स्टेशनमध्ये तुम्ही लाईव्ह करता. ऐका ऐका ऐका, सावधान सावधान, नीट ऐका बरं का, सावधान. कशावरून मारहाण केली माहितीये? police स्टेशनमध्ये लाईव्ह करता. मी police अधीक्षकांना पण अपील करतो, आता आम्ही तुमच्या केबिनला पण आहे ना व्हिडिओ शूटिंग केलेलं आहे. सगळीकडे व्हिडिओ शूटिंग करण्याचा अधिकार आहे, हायकोर्टाचे आदेश आहेत. तुम्हाला लपवायचं काय आहे? तुम्हाला का बरं शूटिंग करू द्यायचं नाही आहे? कारण तुम्ही सीसीटीव्ही जे आहे ना, आम्ही आरटीआय मध्ये मागितले की सीसीटीव्ही चालू नाहीये असं उत्तर देता. त्यामुळे आता आमच्या सोशल मीडिया हे जे शस्त्र आहे दुधारी तलवारीसारखं, ते आमच्या हातात आलं. आणि तसंही जगभर आता युद्धासाठी हे शस्त्र वापरलेच जात नाही. आता मोठं शस्त्र आहे सोशल मीडियाचं. आता नेपाळमध्ये क्रांती झाली, भ्रष्टाचारी आणि काम चुकार लोकांमुळे झाली बरं का. तर सगळे आमदार, खासदार, मंत्री, संत्री, सगळे I S, I P S, जे जे लोक काम चुकार आणि भ्रष्टाचारी आहेत, सावधान सावधान. तुम्ही या तरुणाईला, या जनतेला प्रचंड छळतात. आणि मला तर असं वाटतंय की देवा भाऊ, तुमचे ते शिवाजी महाराजांना आहे ना फुलं अर्पण करतानाचे फोटो पूर्ण महाराष्ट्रभर झळकले बरं का. पण तुम्ही ज्या रक्षकानं स्वराज्य दिलं आम्हाला, स्वराज्याचा आम्हाला मूलमंत्र दिला, स्वराज्याचा अर्थ समजवला, रयतेचं राज्य समजवलं, त्यांच्या चरणी तुम्ही फुलं अर्पण करतानाचा फोटो होता, पण तुम्ही नेमकं भक्षकाच्या भूमिकेत आहात बरं का. तुम्ही आदेशच दिले असावे असं मला आहे ना आरोपच करायचा आहे तुमच्यावर. आज सामान्य तक्रारदारालाच police चोप चोप चोपतायत, police मार मार मारतायत आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर शंका आणि आरोप आहे आमचा. police हे आता रक्षकाच्या भूमिकेत नसून भक्षकाच्या भूमिकेत आहेत आणि जो जो तक्रार नोंदवायला जाईल अशा तक्रारदारालाच मारलं जातं आणि त्याला फिर्यादीलाच आरोपी करण्याचे प्रकार police स्टेशनमध्ये सर्रास होत आहेत. खोटे गुन्हे तर ब्लॅकमेलिंगसाठी मोकार मोठ्या प्रमाणावर खूप खोटे गुन्हे दाखल होत आहेत. आता कालच्या चव्हाणनी काय केलंय, मारहाण नाही केली दुकानदाराला, फक्त दारू पिऊन मारहाण केली. दुकानदार दुकान वाढवत होता तर शेवटच्या नोटा मोजत होता, त्या नोटा सुद्धा त्यांनी हिसकावून घेतलेल्या आहेत. ही अशी रेग्युलर तक्रार नाहीये, मारामारी झाली आणि माझं लॉकेट गेलं आणि माझे एवढे पैसे गेले आणि पर्स पडली आणि माझा मोबाईल इकडे पडला, असं नाहीये. सीसीटीव्ही मध्ये सगळ्या गोष्टी कैद झालेल्या आहेत आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचाच आधार घेऊन आम्ही ती तक्रार नोंदवलेली आहे. आज आमच्या मार्गदर्शिका नीट ऐका बर का. ओ तात्या या इकडं, नीट ऐका बर का. आपल्या मार्गदर्शिका अंजलीताई दमानी यांना मी ही कहाणी सांगितल्यावर अंजलीताईंना प्रचंड यातना झाल्या. आम्ही चार दिवसापूर्वी अंजना कृष्णा यांना आपले उपमुख्यमंत्री यांनी दमदाट्या केल्याची ती क्लिप व्हायरल झाली, म्हणून मी स्वतः अंजना कृष्णा यांच्या समर्थनार्थ मी एक क्लिप बनवली, ती टू पॉईंट वन मिलियन झाली. हो, किती व्ह्यूज झाले, किती लाईक झाले, किती शेअर झाले सांगावंच लागेल. त्याच्या भुकेपायी आम्ही करत नाही, पण तो आमचा जनाधार आहे, हे लक्षात ठेवा. तो आमचा जनाधार आहे, त्याच्यावर बोलणार आम्ही. कारण तुम्हाला जर आता माझ्या विरोधात एक गरळ ओकणारा माथी फिरू आहे त्या पुण्यामध्ये, त्याला मोजून तीनशे चारशे व्ह्यूज येत आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ना हा किती खोटं बोलतो आणि हा किती खरं बोलतो. त्यामुळं माझ्याच पक्षातले सुद्धा काही माझे प्रखर टीकाकार ते सांगतात, bhave सर लाईक पाहतात, व्ह्यूज पाहतात. खरं तर मी ते पाहत नाही, पण it has a meaning, it has an importance, त्याला महत्वच आहे. पण तुम्ही खास त्याच्यासाठी काम करत असाल तर तुम्ही नालायक असता. तर त्याच्यावरनं त्या पोलिसांनी काय केलं की तुम्ही लाईव्ह करता, कशासाठी करता म्हणे, व्ह्यूज आणि लाईकसाठी करता. या अमोल भारतीनं काय सांगितलं की म्हणे या महिलेनं त्या police बाईला मारहाण केलेली म्हणे, ती बेशुद्ध झालेली होती. त्या एका ट्रॅफिक पोलीसला इथं रेड हँड पकडलं, ती लोकांचे गाडीचे फोटो काढायची आणि पावत्या बनवायची आणि ट्रॅफिक जाम तसाच ठेवायची. त्याचं यांनी लाईव्ह केलेलं आहे. कोणता चौक आहे तो?
जीपीओ चौक.
जीपीओ चौकामध्ये त्या बाईनं काहीतरी प्यायल्याचं काहीतरी कुभांड तयार केलं. अरे तुम्हाला वर्दी दिली रे, अरे वर्दी दिली आमच्या रक्षणासाठी दिली रे, आणि तुम्ही काय करताय भक्षण. nashikमध्ये असेच आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले. त्या इंदिरानगरच्या तृप्ती सोनवणे नावाच्या पी आय बाईनी आमच्या पोरांना चोप चोप चोरलं चोपलं, ती मुद्दाम फिर्यादी झाली आणि मग दुसऱ्या police स्टेशनला येऊन आमच्या पोरांना मारलंय. आता त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात खटले दाखल केलेले. हे काय पोलिसिंग आहे का काय? अरे हे रक्षक नसून भक्षक झालेले आहेत आणि फक्त निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या लोकांना मारण्याचे आदेश आहेत का काय? देवा भाऊ, तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही बहुतेक अख्ख्या महाराष्ट्रभर ऐकायला येतं बरं का. जो तक्रारदार आहे त्यालाच चोपलं जातं, जो फिर्यादी आहे त्यालाच काय करतात, आरोपी करतात आणि त्यालाच मारतायत. खोट्या तक्रारी मोठ्या प्रमाणावर नोंदवतायत. तर या संदर्भातलं निवेदन द्यायला आलेलो आहे. ताईंना ताईंना जी मारहाण झालेली आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि पोलिसांनो, तुम्ही काम करत नसल्यामुळेच यावं लागतं भाऊ. कोण bhave, कोण निर्भय महाराष्ट्र पार्टी, कोण शीतल गोरे, कोण सुनीता निंबाळकर, कोणी नाही. आम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत. का आम्हाला नाक खुपसायला लावता तुमच्या कामात? तर अरे आम्हालाच तुम्ही मारून राहिले. तुम्ही तुम्ही आम्हालाच मारून राहिले तर जनतेला काय करत असाल तुम्ही? जनतेचा कुस्कराच करत असाल. झोपडपट्टीतल्या लोकांची तर पूर्ण वाट लावत असाल तुम्ही. ज्यांना केस कापायला पैसे नाही म्हणून केस वाढलेले, दाड्या वाढलेले, तुमच्या दृष्टीने तर खुखार आतंकवादीच. त्यांना तर तुम्ही कसंही मारणार, त्यांच्या जातीवर न मारणार. असा तर तुमचा कुकर्माचा आणि कुप्रसिद्ध इतिहास आहे. काय केलं तुम्ही मस्साजोगला? आणि त्या मस्साजोगच्या प्रकरणात आम्ही त्या संतोष देशमुख देशमुखांच्या बाजूनी लढ लढ लढलो, ताई लढल्या, तेव्हा कुठे थोडा बहुत न्याय मिळाला. त्याच्यात पूर्णपणे तिथली police फोर्स करप्टेड निघालेली आहे. आणि अशा वातावरणात सुद्धा अंजना कृष्णा ज्या वेळेला ज्या वेळेला चांगलं काम करतात, किती वेळा सांगायचं, चांगलं काम करतात, तर त्या अंजना कृष्णा त्यांना ज्या वेळेला उपमुख्यमंत्री वाईट वाईट बोलतो, आम्ही त्याचा निषेध करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, दोन मिलियनच्या पुढे चालते ती, म्हणजे लोकांचा आक्रोश किती आहे, लोकांचा राग किती आहे या police प्रशासनावर. कारण पदोपदी लोकांना न्यायच मिळत नाही. आमचा मोबाईल जर खरंच चोरीला गेला तर तुम्ही गहाळ झाल्याचीच तक्रार नोंदवून घेता. दरवेळच आहे, महिला अधिकाऱ्यांनी काही आकांड तांडव केला की त्या तक्रारदारावरच तीनशे त्रेपन्न तीनशे चोपन्न सर्रास दाखल करता. एखाद्याने आपल्या स्वतःची काही मागणी केली, स्वतःच्या हक्काची मागणी केली ग्राहक म्हणून, तर त्या ग्राहकावर तुम्ही डायरेक्ट खंडणीचा गुन्हा दाखल करता. हे असे प्रकार सर्रास चालू आहे, तर त्याचा आम्ही निषेध करतो. देवा भाऊ, आम्हाला चांगलं पोलिसिंग पाहिजे म्हणून बीजेपीला सगळ्यांनी मतं केले होते, बरं या वेळेला केले होते का नाही हा सगळ्यांना संशयाचा भाग आहे, पण मागच्या वेळेला निश्चित स्वरूपामध्ये ना तुम्हालाच मतदान केलं होतं सगळ्यांनी. पण देवा भाऊ, तुमच्या काळात गृह मंत्रालय तुमच्याकडे असताना महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय मिळत नाही, नाही म्हणजे नाही. आज आमच्या महिला, ह्या महिला जरी असल्या तरी पूर्ण ahilyanagar जिल्ह्याच्या त्या अध्यक्ष आहेत. मी मुद्दाम पुरुषाला अध्यक्षपद दिलेलं नाहीये, कारण त्या इतक्या जबरदस्त ताकदीच्या आहेत, इतक्या कर्तबगार आहेत आणि आपल्या कामात इतक्या वाकबगार आहेत की त्याच्यामुळे मी त्यांना ahilyanagar जिल्ह्याचा अध्यक्ष बनवलं आणि त्यांनी इथल्या बऱ्याच पोलिसांचं बिंग फोडलं. आणि त्याचाच राग येऊन अमोल भारती म्हणाला की तुम्हाला पाच महिन्यापासून शोधतोय म्हणे मी. भाऊ, ती वर्दी दिली आहे ना आमच्या रक्षणासाठी, तुमचा इगो सॅटिस्फाय करण्यासाठी नाहीये. आणि एमपीएससी ची परीक्षा दिली ना डीवायएसपी ची, तिथं आम्ही आमच्या पदरचा पैसा खर्च केला तुमच्या प्रशिक्षणाला, आमचं रक्षण नीट करावं म्हणून. तुम्ही त्याचा गैरफायदा घेताय. आणि लोकांना खरंच सांगतो, खूप गंभीरपणे ऐका बरं का, खूप गंभीरपणे सांगतो, आज लोकांना गुंडांची भीती वाटत नाही, लोकांना गुंडांची भीती वाटत नाही. मग कोणाची वाटते?
पोलिसांची.
कोणाची वाटते?
पोलिसांची.
कारण वर्दीतले हे गुंड आहेत ना, त्यांना लायसन मिळाल्यासारखे जनतेवर अत्याचार करत चाललेले हे लोक.
आणि त्या अत्याचाराला बिचाऱ्यांना काही वावच नाही म्हणून ते आमच्याकडे येतात. नाही तर निर्भय महाराष्ट्र पार्टी कोण, bhave कोण, शीतल गोरे कोण, कोणीच नाही. पण तुम्ही न्याय देत नाही म्हणून आम्हाला हस्तक्षेप करावा लागतो. तेही लोकांनी तक्रार दिल्यानंतर आम्ही हस्तक्षेप करतो. जोपर्यंत आमच्याकडे तक्रार येत नाही तोपर्यंत आम्ही हस्तक्षेप करत नाही. कालच्या तक्रारदारांनी तक्रार दिल्यानंतर आम्ही हस्तक्षेप केलेला आहे आणि त्याला बेसुमार बडवलंय त्या चव्हाणनी आणि त्याचं समर्थन loni police स्टेशन करतं. आणि काल बरं का ऐका, काल कैलास वाघ तिथले एपीआय ना, त्यांनी या ताईला मारलेलं नाही, शिव्या दिलेल्या नाही. त्यांनी फक्त एकच पापकर्म केलं. आमचा जो तक्रारदार होता कैलास पिलगर, कैलास पिलगरला आणि त्याच्या बायकोला आणि पोरीला आपल्या केबिनमध्ये बसवून ठेवलं. यांना भेटू दिलं नाही, यांना बघू दिलं नाही आणि नंतर पिटाळून लावलं. हा कैलास वाघ यांचा गुन्हा आहे. पण कैलास वाघांनी मारलं नाही कारण त्यांना माहिती होतं हे लोक कोण आहेत. आणि वरती कडी ऐका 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 नीट ऐका, अमोल भारती या अठ्ठेचाळीस किलोच्या महिलेला, हो मुर्दाबाद म्हणलं काय चूक नाही, नाही म्हणू नका म्हणू नका.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. आता नाही, नंतर नंतर.
या अठ्ठेचाळीस किलोच्या महिलेला काय म्हणतोय, मी तुला गाडी खाली चिरडून टाकील, तुझ्या लेकाला चिरडून टाकील. वा, लायसन मिळालं का? लायसन कोणी लायसन दिलं तुम्हाला लोकांना चिरडायचं? अरे आमच्या रक्षणासाठी ठेवलंय तुम्हाला पगारी, हो पगारी ठेवलंय तुम्हाला. आणि हाच माझा शब्द आहे, पगारी ठेवलंय तुम्हाला. परीक्षा पास झाल्या आमच्या डोक्यावर का उपकार केले का? लाखो पडलेले आहेत परीक्षा पास होणार आणि तुमच्यापेक्षा लाख पटीने अवघड असलेल्या परीक्षा हजारो लाखो लोक पास होतात. काय कौतुक तुमच्या एमपीएससीचं आणि युपीएससीचं? तुमच्यापेक्षा हुशार लोक नाही आहे या जगात. तर या तुमच्या इगो सॅटिस्फॅक्शन करण्याच्या नादामध्ये तुम्हाला आम्ही एवढ्या छान छान केबिन देतो, एवढे छान छान करोडो करोडो रुपयांचे ऑफिसेस देतो, एसी देतो, बंगले देतो, ड्रायव्हर देतो, गाड्या देतो, काय देत नाही तुम्हाला. तर आमचं रक्षण करण्यापेक्षा तुम्ही फक्त पुढाऱ्यांच्या पुढे मागे फिरण्यामध्ये व्यस्त आणि सामान्य जनांना न्याय नाही. काय करत होता हो तो केक शॉपवाला? लोक रात्रीचा वाढदिवस साजरा करतात म्हणून केकची विक्री रात्री होते. केक केव्हा घेतो माणूस? सगळे जण कामावरनं घरी आल्याच्या नंतर तो बिचारा जाता जाता केक घरी घेऊन जातो. म्हणून ते kolhar सारखं छोटस गाव आहे, तिथं त्यांनी दहा वाजेपर्यंत केक शॉप चालवला तर तुमच्या काय घरचं गेलो?
चोवीस तास परवानगी त्याला.
मग केकला ना
हो, लिकर सोडून सगळ्यांना परवानगी चोवीस तास हायकोर्टाने सांगितलं.
सगळ्यांना सगळ्यांना चोवीस तास परवानगी सर. ऑर्डर आहे सर.
हायकोर्टाचे आदेश. आता त्या चव्हाणला तर मी म्हणतो फाशीच द्या. नालायकांनी दहा वाजता ते दुकान बंद करण्यासाठी नऊ वाजून चोपन्न मिनिटं झालेले असताना मारहाण केलेली त्या कैलास पिलगरला. लाजा वाटत नाही तुम्हाला? वर्दी घालून फिरता. हे खाकी महावस्त्र आमच्या रक्षणासाठी, रक्षकाच्या भूमिकेत तुम्ही असायला पाहिजे. तुम्ही भक्षण केलंय भक्षकाच्या भूमिकेतनं, तर आम्ही तुमचा निषेध करतो. ताई आता पूर्ण तो त्यांचा प्रसंग सांगतील, पण पहिल्यांदा हे बंद करा. आता हे आमचं निर्भय महाराष्ट्र पार्टीचं ऑफिशियल निषेधाचं निवेदन होतं. आता प्रत्यक्षात अन्याय पीडिता ज्या आहेत त्या पुढच्या लाईव्ह मध्ये आपली सगळी कहाणी सांगतील. परफेक्ट सगळ्यांनी व्यवस्थित वाचा, लिहा, चिंतन मनन करा. आम्ही अमोल भारतींच्या विरोधात आज मागणी केलेली की त्यांना कामावरनं बडतर्फ करा आणि त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात जाणार आहोत. आम्ही त्यांना कोर्टामध्ये पण बरं का भारती साहेब, हिंमत असेल ना, मनगटात जोर असेल ना भारती साहेब, कैलास वाघ, तुमच्या मनगटात जोर असेल ना तर सीसीटीव्ही फुटेज स्वतःहून द्या, नका मागायला लावा आम्हाला आरटीआय मध्ये. या हिंमत असेल तर द्या सीसीटीव्ही फुटेज. आमचा मोबाईल सुद्धा घेतला, त्याच्यातलं सगळं सॉफ्टवेअर तुम्ही करप्ट करून ठेवलं. तुमच्या विरोधातले आमच्याकडे असलेले पुरावे तुम्ही नष्ट केले. निर्भय महाराष्ट्र पार्टी का लाईव्ह करते माहिती का? कारण तुम्ही सीसीटीव्ही फुटेज आरटीआय मध्ये कधीच कोणाला देत नाही. हिंमत असेल ना तुमच्या दोघांमध्ये, अरे द्या लगेच आम्हाला सीसीटीव्ही फुटेज द्या, लगेच तुम्हाला तुमचेच हात तुमच्या घशात जातील. हे टोपी इकडे आणि इथं उभी राहा, इथं उभं राहा. वंदे मातरम.
वंदे मातरम.
ज्या आमच्या अहिल्यानगरच्या जिल्हाध्यक्ष आहेत शितलताई गोरे, निर्भय महाराष्ट्र पार्टी ahilyanagar, त्यांना काल loni police स्टेशन येथे डीवायएसपी शिर्डी अमोल भारती आणि त्यांच्यासोबत पाच महिला police कर्मचारी आणि पाच पुरुष कर्मचारी यांनी प्रचंड मारहाण केली. आणि त्याच्यातली एक मारकुटी महिला police आहे, तिने दुसऱ्यांदा त्यांना मारलंय तर तिच्या डोक्यामध्ये ना माती गेलेली. ती काय म्हणते, टोपी घालून सगळीकडे फिरते काय? हो, आम्ही फिरणार आणि तुझ्या नाकावर टिचून फिरणार. आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे. काय घडलं आणि कशी मारहाण झाली ते आता ताईंच्या तोंडून ऐका.
वंदे मातरम. काल kolhar येथील कैलास पिलगर यांनी माझ्याकडे तक्रार केली होती. त्यांना दिनेश चव्हाण नावाच्या कोल्हारमध्ये त्यांच्या केक शॉपमध्ये मारहाण झाली म्हणून त्यांनी loni police स्टेशनमध्ये सकाळी येऊन तक्रार अर्ज दिलेला होता. परंतु तिथले एपीआय कैलास वाघ म्हणाले की हे चालूच असतं, हे चालतच राहतं, दिले हे चालतच असतं.
माईक द्या ताईंना, माईक द्या.
तरी त्यामुळं मग त्यांना त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाहीये, कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही म्हणून ते कैलास पिलगर यांनी काल माझ्याकडे सकाळी तक्रार केली आणि त्या तक्रार अर्ज दिल्यानंतर मी संध्याकाळी सहा वाजता माझे सहकारी निर्भय सैनिक अब्दुल पटेल हे आणि त्यांच्या तिकडून कोल्हारमधून ते पती पत्नी त्यांची एक मुलगी येऊन loni police स्टेशनला आलो. त्यावेळेला योगायोगाने मला असं कळलं की तिथे त्या ठिकाणी अ अमोल भारती डी वाय एस पी हे आलेले आहेत. म्हटलं चांगलं झालं, त्यांना पण याविषयी बोलता येईल म्हणून त्यां आम्ही त्यांची अर्धा तास वाट पाहिली. त्यांची मीटिंग होती, ती मीटिंग संपल्यानंतर आम्ही लाईव्ह सुरू केलं. फेसबुक लाईव्ह सुरू केल्यानंतर आम्ही त्यांना ती तक्रार सांगणार होतो. ते म्हणाले थोडं थांबा. म्हटलं ठीक आहे, आम्ही थांबतो. पण त्यांना इतका राग आला, कारण आमचं फेसबुक लाईव्ह चालू होतं आणि ते इतके धावून आले सगळेजण. पहिलं हे मोबाईल बंद करा म्हणे.
फेसबुक लाईव्ह बाहेर चालू होतं ना पण
नाही नाही बाहेर हो, त्यांच्या केबिनमध्ये नव्हतं, बाहेरच होतं.
नव्हतं. पण आपल्याला त्यांच्या केबिनमध्ये सुद्धा लाईव्ह करण्याचा अधिकार आहे. परत सांगतो, police स्टेशनच्या आतमध्ये लाईव्ह करण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रभर पोलिसांच्या नाकाला मिरच्या झोंबतात. आम्ही लाईव्ह केल्यानंतर पोलिसांना असं वाटतं आमच्या वर्दीचा धाक राहणार नाही. हो, राहणारच नाही तुमच्या वर्दीचा धाक. वर्दीचा धाक सामान्यांना कशाला पाहिजे? तुमच्या वर्दीचा धाक गुन्हेगारांना पाहिजे. गुन्हेगारांनी जर तुमचं लाईव्ह केलं ना तर त्याच्या विरोधात आम्ही शड्डू ठोकू. पण सामान्यांना तुम्ही न्याय देत नाही, त्यांचे तक्रार अर्ज घेत नाही, तुमच्या एनसी नोंदवून घेत नाही घेत नाही तुम्ही एफ आय आर नोंदवून घेत नाही, त्यांचे कोणतेच कामं करत नाही. लाचखोरी प्रचंड मोठ्या प्रमाणावर police स्टेशन्समध्ये चालते, त्याच्यावर उत्तर निघत नाही. आणि आता ताईंवर खोटे गुन्हे दाखल करण्याची शक्यता आहे. त्यांनी ताईंना धमकी दिली होती, तुला तुझ्या पोराला मी चिरडून टाकीन, हे अमोल भारती म्हणालेला आहे. हा,
त्यानंतर आम्ही फेसबुक लाईव्ह चालूच ठेवलं. ते म्हणाले बंद करा, पण आपल्या अशा वेळेस खोटे गुन्हे दाखल होतात. मग आम्हाला आम्ही निर्दोष आहोत सिद्ध करण्यासाठी आम्ही फेसबुक लाईव्ह मी म्हटलं मी चालूच ठेवणार आहे, परंतु ते सगळे अंगावरती धावून आले. त्यानंतर त्यांनी माझं आतमध्ये शेजारीच आतमध्ये ज्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा नाही अशा रूममध्ये आम्हाला कोंडलं, माझा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्यांना जोपर्यंत मी पासवर्ड देत नव्हते तोपर्यंत अमोल भारती, इतर ते police आणि एक महिला police कर्मचारी हे मला मारत होते आणि अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये मला शिव्या देत होते. ज्यावेळेला मी त्यांना माझा मोबाईलचा फेसबुक, त्यांनी mail I D, phone number, password सगळं विचारलं. ते दिल्यानंतर ते थोडे शांत झाले, परंतु ते परत बाहेर गेले आणि परत बाहेर आलं, मोबाईल घेऊन गेले आणि आतमध्ये आल्यानंतर सगळीकडं डी वाय एस पी अमोल भारती बघायचे की कुठं कॅमेरा आहे का. कॅमेरा नाही म्हटल्यानंतर ते परत अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये भाषा भाषेत शिव्या द्यायचे, मारहाण करायचे आणि मला सांगितलं का जर तुम्ही इथून पुढं हे जे घडलेला प्रकार आहे मारलेलं ते जर बाहेर गेलं तर तुमचा मुलगा आणि तुम्ही तुम्हाला अपघात दाखवून तुम्हाला मारून टाकण्यात येईल आणि अमोल भारती जे बोलतो ते करतोच असं त्यांनी दहा वेळेस बजावून सांगितलं. आणि पाच महिन्यापासून आम्ही तुम्हाला शोधत होतो म्हणे, पण आज तुम्ही सापडलेले आहे, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला मारूनच टाकलं असतं असं अमोल भारतीने सांगितलं. माझा मुलगा, मी, माझं कुटुंब रोड ऍक्सिडेंटमध्ये कुठं कधी करून टाकेल ते सुद्धा कळणार नाही म्हणे, असं समजून मला परत त्यांनी जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजेपर्यंत रात्रीच्या त्यांनी बसून ठेवलेलं होतं आणि माझा मोबाईल पूर्णपणे त्यांनी डिलीट केलं. त्याच्यात जे जे लाईव्हचे पुरावे होते ते संपूर्ण नष्ट केलेले आहेत. अशा प्रकारे अमोल भारतीने इतक्या घाणेरड्या शब्दात शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे मला त्या ठिकाणी.
तुम्हाला काय मागणी करायची आहे?
अमोल भारती साहेब, अमोल भारती साहेब, जे कृत्य तुम्ही जे एका महिलेवरती केलेलं आहे ना, याच्यासाठी तुम्हाला जाब आम्ही विचारणार आहोत आणि शिक्षा झाल्याशिवाय ह्या गोष्टीचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत तुमचा पाठलाग आम्ही सोडणार नाही आणि तुमचा राजीनामा आम्ही मागतो आहोत.
मला अमोल भारती.
इथं आम्ही खूप शांततेमध्ये आज ह्या ठिकाणी bhave सरांच्या सांगण्यावरून आम्ही खूप शांततेमध्ये इथे घेतलेला आहे.
शांततेत घेतलेला हो,
पण काही दिवसात, येत्या दिवसात निर्भय महाराष्ट्र पार्टीची ताकद काय आहे हे आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवून देऊ.
हे तुम्हाला दाखवून देऊ.
अमोल भारती हे बडतर्फच झाले पाहिजे. आणि तिथले ते चव्हाण, दिनेश चव्हाण kolhar police स्टेशन मधील, आणि ती एक नेहमी मारत असती ती एक बाई मारकुटी बाई, तिचं तिचं
आणि ती बाई मारकुटी बाई, मारकुटी police बाई, तुला हेच दिलेलं आहे, लायसनच दिलेलं आहे मारायचं, तुमची वर्दीच काढायला पाहिजे.
तिने इतकं मारलं सर, तिने इतकं मारलं सर, म्हणजे तिला कशाचा राग आहे ते कळत नाहीये, पण तिने इतकं मारलं ना, ती म्हटली आता परत तू लाईव्ह करण्याच्या लायकीची सुद्धा तुला ठेवणार नाहीये.
हे केलं लाईव्ह, नाकावर टिचून केलंय लाईव्ह आम्ही, आणि आमचा अधिकार आहे हा.
मारकुटी बाई, तू आमच्या समोर फक्त ये, आम्हाला फक्त बघायचंय तुझा चेहरा कसा आहे, तू कशी आहे ना, तुला बघायचंय आम्हाला. आज एका महिलाला एवढं तुम्ही मारहाण केली फक्त तू टोपीमुळं. ही तो टोपीची ताकद तुला माहिती नाहीये. आज आम्ही या बाईच्या बरोबर आहोत. अजून महिला, आणखीन महिला, तीन हजार महिला तुझ्या समोर येऊन उभे राहणार आहोत. तुझी जो कृत्य केलाय ना, हा कृत्य तुझ्या बरोबरही करणार आम्ही आणि जरूर करणार. कारण की आज आम्हाला ह्या बाईचं खूप आम्हाला दुःख वाटते, कारण की आज तुम्ही यांना police स्टेशनमध्ये मारहाण केलेली आहे, हे खूप चुकीचं केलेलं आहे. आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
ती महिला जी मारती ना तिचं नाव तर मला माहित नाही, पण तिच्या सोबत पद्मा अशोक डोलनर नावाची महिला आहे. अशा चार पाच जणी त्या ठिकाणी डोलनर, पद्मा अशोक डोलनर.
पद्मा अशोक ढोन्नर टोलनर.
आणि ती जी महिला police आहे ना ती मारती ना, तिने तर माझं सगळं म्हणजे बॅग पण हिसकावून घेतली, माझा मोबाईल पूर्णपणे तिने हे करून घेतला आणि तिने इतकं म्हणजे इतकं मारलं तिघी चौघींनी मिळून ना, पण त्यात त्या एकीचं नाव मला माहित नाही, पण तिचं नाव सुद्धा लवकरच आम्ही शोधून काढणार आहे. आणि अमोल भारती यांना बडतर्फच करावं ही माझी विनंती आहे.
आता या सगळ्या संदर्भामध्ये आमच्या मार्गदर्शिका अंजलीताई दमानिया यांच्या कानावर सगळ्या गोष्टी घातल्या आम्ही. आज त्यांच्या माध्यमातूनच आज आम्ही police अधीक्षक सोमनाथ घारगे सर त्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही त्यांची चौकशी लावतो आणि तीन दिवसानंतर गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात आम्ही तुम्हाला निर्णय देतो असं ते म्हटलेले आहेत. आम्हाला खरं अमोल भारती यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करून हवाय. चव्हाण नावाचा जो तो दारुड्या मारकुट्या police आहे त्याच्या विरोधात आम्हाला एफ आय आर दाखल करून हवाय. आणि ती मारकुटी जी बाई आहे, police बाई, जिने दुसऱ्यांदा यांना मारलं, तिच्याही विरोधात आम्हाला एफ आय आर दाखल करून पाहिजे. पण देवा भाऊ, आम्हाला वाटत नाही police स्टेशनला आमचे हे तिन्ही गुन्हे दाखल होतील. तुम्ही चौकशीचा फार्स कराल आणि आम्हाला कुठलंही काही आमच्या पदरात पाडणार नाही याची आम्हाला खात्री वाटते. कारण महाराष्ट्रभर प्रत्येक police स्टेशनला फिर्यादी जे आहेत त्यांनाच आरोपी करून मारहाण होते आहे, हे सर्वश्रुत झालेलं आहे. लोकांना गृह मंत्रालयाकडनं कुठल्याही प्रकारच्या संरक्षणाची आता अपेक्षा उरलेली नाही. आम्हाला गुंडांची भीती वाटत नाही, चोर दरोडेखोर डाकू माफियांची भीती वाटत नाही. आम्हाला हे वर्दीतले चोर दरोडेखोर माफिया गुंड हेच वसुल्या करतात आणि यांचीच भीती आम्हाला जास्त वाटते आणि तेच मारत असतात लोकांना. वंदे मातरम.
वंदे मातरम.
अहिल्यानगरच्या अध्यक्षा शितलताई गोरे यांना झालेल्या मारहाणीचा प्रथम मी सर तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. ताईंना झालेली मारहाणी ना ही फक्त मारहाण नाहीये, तर हा आवाज दाबायचा आहे. ही जी चळवळ सुरू झाली आहे, भ्रष्टाचार विरुद्ध जी चळवळ सुरू झाली निर्भय महाराष्ट्र पार्टीची, ही कुठंतरी थांबली पाहिजे. हाच ना एकमेव हेतू आहे ना या शासन आणि प्रशासनाचा आहे. तर हे मारत असताना सर यांचा हेतू काय माहिती का? फक्त आता ही सामान्य जनता ही चिरडली जाते आणि सहजासहजी चिरडली जाते. ही कुठपर्यंत जाईल जाऊन जाऊन? Police station, session court, high high court आणि याच्या पुढे काय करणार तुम्ही? इथं सगळीकडे लढताना ना पैसा लागत असतो. आहे का तुमच्याकडे पैसा? हाच माझा प्रश्न आहे. त्यांचा प्र हाच माझा प्रश्न आहे का आपल्याकडे पैसा नाहीये ना, याचा आहे ना हे गैरफायदा घेतात. आणि काय हायकोर्टात पण काय करणार तुम्ही पैसे फेकून? नाही तुमच्याकडे पैसे, कसे लढणार? पैसा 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 चालतोय. पण आम्ही हा न्याय मागतो मागतो आता जनतेच्या न्यायालयामध्ये. जनतेने व्यक्त झालं पाहिजे, जनतेने बोललं पाहिजे काय चाललंय. आता चव्हाणनी जो मारलाय ना, सबळ पुरावे आमच्याकडे आहे त्याच्यात. आणि
लगेच त्याच्यानंतर पोस्ट आम्ही दोन्ही ह्याच्यावर
थोड्याच मिनिटामध्ये ना तो चव्हाण आहे ना त्याची नोकरी पण जाणार आहे, हे पण लाईव्ह मध्ये मी सांगतो. पण सर हे कुठंतरी ना ही मारहाण आणि हे मारहाणीचं आम्हाला काही वाटत नाही बरं का. तुम्ही मारहाण करताना ही मारून फक्त आम्ही गप्प बसणारे नाहीये, आम्ही क्रांतिकारक आहे आणि आम्ही लढणारेच आहे आणि लढतच राहणार. ताईंना सांगितलं मी मारहाण झाली, मला पण अमानुष अमानुष आणि क्रूर पद्धतीने मारहाण झाली होती nashikमध्ये. पीसी मध्ये ताई मला मारलंच मारलं, मला सेंट्रल जेलला पण त्यांनी अमानुषपणे मारलं.
सेंट्रल जेलला पण.
आणि आपले वकील साहेब जावेद शेख सर याचा पाठपुरावा करतील आणि न्यायालयीन पद्धतीने आपण कायदेशीर मार्गाने जे लढायचं ते आपण लढतच राहणार आहे.